मनभेद विसरून सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी उभे राहूया. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत धनंजय मुंडेंची भावनिक साथ. बीड जिल्ह्याच्या विकासाचे वर्षानुवर्ष अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता सगळ्यांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून एकत्र येणे गरजेचे आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली वहिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी योगदान देऊ, अशी भावनिक साथ माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत घेतली. उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री सुनेत्रा पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक पार पडली. स्वर्गीय ajitpawar यांच्या निधनानंतर जिल्हा नियोजन समितीची ही पहिलीच बैठक असल्याने वातावरण भावनिक होते. यावेळी धनंजय मुंडे यांनी स्वर्गीय ajitpawar यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडल्यानंतर उपस्थितांना उद्देशून ही भावनिक साथ दिली. पुढे मुंडे यांनी म्हटलं आहे की स्वर्गीय अजितदादा हे मला कायम वडीलकीचा आधार देणारे होते. माझे आणि त्यांचे नाते अतिशय वेगळे होते. त्यांच्या अकाली जाण्याने केवळ वैयक्तिक नाही तर जिल्ह्याचे मोठे नुकसान झाले आहे. दादांनी अल्पकाळात बीड जिल्ह्याच्या विकासासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले होते, असे सांगत मुंडे यांनी काही योजनांचा विशेष उल्लेख केला आहे.
दादा आपल्यातनं गेलेत आणि दादांच्या जाण्यानंतर आदरणीय वहिनी साहेबांच्या समोर हा शोक प्रस्ताव दादा नाहीत याच्यासाठी मांडावा लागेल. दादांचे उपकार या बीड जिल्ह्याने कसे फेडावेत हे कळत नाही, पण एक नक्कीच आहे की अनेक संबंधाच्या पलीकडं माझे दादांचे संबंध होते. मला खऱ्या अर्थानं एक वडीलकीचा आधार दादा होते आणि ज्यावेळेस वडीलकीचा आधार जातो त्यावेळेस जी अवस्था होते तीच अवस्था या ठिकाणी माझी आहे. पालकमंत्री झाल्यानंतर ज्या पद्धतीनं बीडला, बीडच्या प्रशासनाला, आमच्यासहित सर्वांना शिस्त लावली आणि त्या शिस्तीत हा जिल्हा अतिशय गतीने विकासाकडे जाऊ लागला आणि म्हणून एक सबंध बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेला वाटू लागलं की आता फार कमी वेळात हा बीड जिल्ह्याचा मागासलेपणाचा जो मार्ग लागलेला आहे तो मागासलेपणाचा मार्ग निघेल आणि जो शब्द दादांनी दिला तो शब्द दादा या ठिकाणी. खरं तर मी राज्यातील देशातील अनेक मान्यवर नेत्यांना पाहिलंय, मान्यवर नेत्यांच्या हाताखाली कामही केलंय, पण एक असा नेता ज्यांनी सबंध राज्यावर, राज्याच्या जनतेवर अधिराज्य गाजवलं, राहिलं, समाजकारण केलं, पण स्वतःच्या टर्म्स अँड कंडिशनवरती अशा पद्धतीनं राजकारण करून इतक्या पुढे येणं हे अद्भुत काम फक्त दादाच करू शकतात, हे दादांनी आपल्या सर्वांना दाखवून दिलं.
कालच एक शब्द मला आठवतो या सभागृहात दिलेला की 11 वसतिगृह ऊसतोड मजूर महामंडळाच्या संबंधित संत भगवान बाबांचे ऊसतोड मजुरांच्या मुलामुलींसाठी हा शब्द दादांनी दिला होता. कालच तो शब्द पूर्ण झाला आणि 11 या बीड जिल्ह्याला वसतिगृह मुलामुलींचे दादांमुळेच या ठिकाणी या बीड जिल्ह्याला मिळू शकले. असे अनेक निर्णय प्रत्येकाच्या अनुभवात, प्रत्येकाच्या अतिशय जवळ संबंध या ठिकाणी आहेत. फक्त एवढंच सांगतो की आपण सगळेजण आदरणीय उपमुख्यमंत्री, जिल्ह्याच्या पालकमंत्री वहिनीसाहेबांच्या पाठीमागं तर खंबीरपणानं आहोतच, तर दादांनी सुद्धा या बीड जिल्ह्याच्या प्रती जे स्वप्न पाहिलंय, आपण सगळेजण एकत्रित आपल्यातले मनभेद, आपल्यातले सगळं काही बाजूला ठेवून आपण सर्वजण दादांचं स्वप्न पूर्ण करूया. हीच खऱ्या अर्थानं दादांना आदरांजली होईल. मी माझ्या वतीनं आणि या मतदारसंघातल्या मायबाप जनतेच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Bureau report, SBN Marathi, Beed.